गेल्या काही वर्षांपासून EVM मशीनबाबत विरोधी पक्षांचा रोष आपल्याला पाहायला मिळालाय. भारतीय जनता पार्टी EVM hack करून विजयी होते असं तुम्ही कोणत्या तरी राजकीय नेत्याच्या मुखातून ऐकलंच असेल. त्यामुळे एकंदरीत भारताच्या प्रत्येक निवडणुकीत EVM हा एक वादाचा मुद्दा असल्याचं पाहायला मिळालंय. पण निवडणूक आयोगाच्या यंत्रांमध्ये अद्याप कोणीही फेरफार करू शकलेला नाही असा दावा नेहमीच आयोग करत आलाय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की EVM हा नेमका प्रकार तरी काय आणि या Voting machine खरंच हॅक होतात का? नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका 1951-52 रोजी पार पडल्या. त्यावेळी निवडणुका या बॅलेट पेपरवर व्हायच्या. आज राष्ट्रपती किंवा काही ठराविक निवडणुकांसाठीच याचा वापर होतो. 1977 साली निवडणूक आयोगाने पहिल्यांदा इलेक्ट्रॉनिक Voting मशीनने मतदान करण्याची कल्पना मांडली होती. यानंतर 1979 मध्ये पहिल्यांदा EVM भारतात तयार करण्यात आलं. 1980 मध्ये निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना त्यांचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. 1982 मध्ये केरळमधील पारूर विधानसभा मतदारसंघात देशात पहिल्यांदाच EVM या मतदान यंत्राचा निवडणुकीत वापर झाला आणि त्यानंतर 1983 मध्ये देशाच्या विविध राज्यांमधील विधानसभेच्या 10 मतदारसंघामधील पोटनिवडणुकीत EVMचा वापर करण्यात आला होता. पण देशात सर्वप्रथम पूर्णपणे EVMचा वापर झाला 2004 पासून. 1998 साली निवडणुकांमध्ये EVMचा वापर करण्याबाबत राजकीय पक्षांमध्ये सहमती झाली. यानंतर 2004, 2009, 2014, 2019 इत्यादी लोकसभा निवडणुकांमध्ये त्याचा वापर झालाय. आता यंदाही EVM वर भारताच्या निवडणुका होणार आहेत. मात्र भारतातील India आघाडीने EVM निष्पक्ष नाही असं थेट जाहीर केलंय. याशिवाय काँग्रेसने एक उपाय देखील सुचवलाय. EVM बद्दल असलेली संदिग्धता दूर करण्यासाठी जेव्हा कोणताही व्यक्ती वोट देईल तर VVPAT मध्ये पडणारी चिठ्ठी ही मतदाराच्या हातात मिळावी. त्याने ती चिठ्ठी पाहून बाजूच्या मतपेटीत टाकावी. मतमोजणी करताना EVM सोबतच VVPATच्या चिठ्ठ्यांचीही मोजणी केली जावी, म्हणजे संशय राहणार नाही. आता VVPAT म्हणजे काय, तर voter verified paper audit trail. हे यंत्र EVM ला जोडलेलं असतं. मतदाराने बटन प्रेस केल्यानंतर बाजूच्या बॉक्समध्ये कागदी चिठ्ठी पडते. यावर मतदाराने वोट दिलेल्या उमेदवाराला प्रत्यक्ष वोट मिळालाय की नाही याची मतदाराला खात्री करता येते. फक्त 7 सेकंद ही कागदी चिठ्ठी बघता येते. त्यानंतर ही चिठ्ठी बाजूच्या बॉक्समध्ये पडते. सध्या देशात तब्बल 16 लाख EVM मशीनद्वारे मतदान पार पडणार आहे. प्रत्येक मशीनमध्ये फक्त 2000 वोटचीच काउंटिंग होते. जिथे वीज नसेल अशाही ठिकाणी यांचा वापर केला जाऊ शकतो. प्रत्येक मतदार मशीनवरच बटन दाबून आपलं मत नोंदवतो. त्यामध्ये आणखी एक बटन असतं ज्यामुळे ही मतदान प्रक्रिया थांबवली जाऊ शकते.
मतदानाची वेळ संपली की हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. मतदान यंत्राबरोबर कोणतीही छेडछाड होऊ नये यासाठी मतदान अधिकारी ते लाखेने सीलबंद करतात. निवडणूक आयोगातर्फे पुरवण्यात आलेल्या खास धाग्याने ते बांधलं जातं आणि नंतर याला एक सिरियल नंबर दिला जातो. पण हे मशीन हॅक केलं जाऊ शकतं यासाठी सातत्याने विरोधी पक्षांनी आव्हान दिलंय. मात्र मतदान यंत्रामध्ये कोणतीही फेरफार गडबड करता येत नाही यावर निवडणूक आयोग ठाम आहे. मॅन्युअली एखाद्याने EVM मध्ये फेरफार केली तर ती पकडता येते असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार EVM ला नेटवर्क जोडलेलं नसतं आणि या मशीन्सवर कोणत्याही कम्प्युटरचं नियंत्रण नसतं. EVM मध्ये डेटासाठी फ्रिक्वेन्सी रिसिव्हर किंवा डिकोडर नसतं. मतदान केल्यानंतर त्यावर शिक्कामोर्तब केला जातो. त्यानंतर कडेकोट बंदोबस्तात निकालाच्याच दिवशी ते उघडलं जातं. म्हणजे यात कोणत्याही प्रकारची हॅकिंग केली जाऊ शकत नाही. मशीनमध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणारही नाही असा अँटेना मशीनला बसवणं आवश्यक असतं असं संशोधकांनी म्हटलेलं आहे. जर प्रश्न वायरलेस हॅकिंगचा असेल तर हे रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटेना असतो. पण भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही. त्यामुळे घाऊक प्रमाणावर भारतातील मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवणं जवळपास अशक्य आहे असंही संशोधकांचं म्हणणं आहे. आपल्या भारतात भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड अर्थात BHEL आणि Bangalore Electronics Corporation of India Limited अर्थात ECIL या कंपन्यांकडून EVM machines बनवल्या जातात. भारताच्या पहिल्या लोकसभा निवडणुकांमध्ये 62 कोटी बॅलेट पेपर छापण्यात आले होते. यासाठी तब्बल 180 टन इतका कागद लागला होता. त्यावेळी मतदारांची संख्या देखील कमी होती. मात्र आता हीच संख्या तिप्पट चौपट झाली. सध्या भारतात 97 कोटी इतके मतदार आहेत. जगात मतदात्यांची ही संख्या सर्वात जास्त आहे. जगातल्या जवळपास 190 देशांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार आपल्या भारतात आहेत. त्यामुळे बॅलेट पेपर पुन्हा आलेच तर त्यासाठी हजारो टन इतका कागद लागेल. त्यात मतदान प्रक्रिया संथ गतीने होईल. एक निवडणूक पूर्ण होण्यासाठी 7 ते 8 महिने लागतील. त्यामुळे बॅलेट पेपर पुन्हा वापरता येणं जवळपास अशक्यच आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की EVM hack करणं हे काही सोपं काम नाही किंवा EVM खरंच हॅक झाल्याची सध्या तरी एकही घटना भारतात घडली नाही. पण विरोधी आघाड्यांनी अजूनही EVM मध्ये गडबड असल्याचा मुद्दा सोडलेला नाही. यापुढेही विविध निवडणुकांमध्ये तो प्रामुख्याने दिसून येईलच. 2010 साली अमेरिकेच्या मिशिगन युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांनी भारताच्या EVM hack करता येऊ शकतात असं वक्तव्य केलं होतं. यावरून बराच गदारोळ माजला होता. पण निवडणूक आयोगाने पुन्हा पुन्हा EVM hack होऊ शकत नाही हेच म्हटलंय. त्यामुळे विरोधकांच्या बोलण्यात किती तथ्य आहे ते आता भविष्यात जर एखादी EVM हॅकची घटना घडली तरच कळेल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.